श्री स्वामी समर्थ. घराबाहेर कोहळा का बांधतात? तर कोहळा हा घरात, दुकानात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या अथवा येणाऱ्या वाईट शक्तीपासून किंवा नजरदोषापासून वाचवण्यासाठी लावला जातो. तर कोहळा घरी आणताना त्याला देठ असावी. आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. त्यानंतर त्याच्या दोन समोरासमोर असलेल्या बाजूला एका बाजूला स्वस्तिक काढावे आणि दुसऱ्या बाजूला ओम काढावे. स्वस्तिक हे कुंकवाने काढावे आणि ओम हे अष्टगंधाने काढावे. त्यानंतर खालपासून वरपर्यंत एक काजळाने रेघ मारावी. नंतर तो कोहळा देवासमोर ठेवून हळद, कुंकू, अक्षदा लावून अगरबत्ती ओवाळावी आणि प्रार्थना करावी की घरात किंवा दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी येणाऱ्या वाईट शक्तीपासून, नजरदोषापासून सर्वांचे रक्षण कर, अशी प्रार्थना करावी आणि तो कोहळा घरात किंवा बाहेर शिंक्यात टांगावा. टांगल्यानंतर कोहळा 8 दिवसातच कधीकधी खराब होतो व त्यातून पाणी गळायला लागते. अशा वेळी तो कोहळा काढून घेऊन कचऱ्यात टाकावा. कोहळा खराब झाल्याचे कारण हे आहे की आपल्या घरामध्ये असणारी अशुभ ऊर्जा सामावून घेण्याची क्षमता त्यात राहिलेली नाही आहे. त्यानंतर पुन्हा एक देठ असलेला नवीन कोहळा आणून बांधावा. नवीन कोहळा बांधल्यानंतर देखील परत असे होऊ शकते की 8 दिवसातच तो कोहळा खराब होतो किंवा होतही नाही. वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळही तो कोहळा चांगला राहतो. म्हणजे अशुभ ऊर्जा आपल्या घरात कमी झालेली असते. कोहळा खराब झाला नाही तरी पण सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळीला नवीन कोहळा लावला तरी चालतो. एरवी कोहळा खराब झाल्यानंतर तो पुढील शनिवारी अमावस्येला लावला तरी चालतो व सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करायचा आहे. कोहळा घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना बाहेरील लोक कोहळ्या खालून गेले पाहिजे. घरी असणाऱ्या कोहळ्यावर लोकांचे लक्ष गेले पाहिजे. तसेच कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही. कोहळ्यात नकारात्मक ऊर्जा शोषण्याची क्षमता असते, त्यामुळे ते बाहेर टांगल्याने ती ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. नवीन घरात प्रवेश करताना पहिल्याच दिवशी मुख्य दारावर कोहळा टांगल्याने घराला सुरुवातीपासूनच नजरेचा प्रभाव लागत नाही. श्री स्वामी समर्थ.